नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नरंदे येथे नागनाथ मंदिरामध्ये नागपंचमी उत्साहात संपन्न. हातकणंगले तालुक्यातील नरंदे येथील नागनाथ मंदिरात दरवर्षीप्रमाणे नागपंचमी निमित्त लाखो भाविकांच्या अलोट गर्दीत भक्तिमय वातावरणात उत्सव पार पडला. यावेळी आजूबाजूच्या गावातून नागदेवतेचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. दरवर्षीप्रमाणे अनेक भाविक नागपंचमीनिमित्त नागनाथ देवाचे दर्शन घेण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित असतात. देवस्थान उपसमितीतर्फे भक्तांना महाप्रसादाचे आयोजन केले होते. भक्तांच्या पार्किंगची मोफत सुविधा केली होती. देवस्थान समितीतर्फे दररोज अन्नदानाचे आयोजन केले जाते. हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने साहेब यांनी नागनाथ देवाचे दर्शन घेतले व उपसमिती अध्यक्षांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. समितीचे अध्यक्ष नागनाथ देशमुख, उपाध्यक्ष विश्वास पाटील, व्यवस्थापक मोहन भंडारे, सदस्य राजाराम भंडारी, बाजीराव पाटील, रवींद्र पाटील, संजय खोत, भाऊसू कदम, प्रकाश गुरव, धोंडीराम गुरव, श्रीकांत कांबळे व गावातील न ग्रामस्थ उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी नरंदेहून उमेश पाटील.